तर नमस्कार, मीच आहे प्रथमेश आणि तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो JOBS आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण एका अशा जाहिरातीबद्दल बोलणार आहोत, ती सरळ सेवेची भरती असणार आहे, कायमस्वरूपीची परमनंट गव्हर्नमेंट जॉबची तुम्हाला संधी असणार आहे. इथे बघा, सैनिक कल्याण विभाग, महाराष्ट्र राज्य, राष्ट्रीय युद्ध स्मारकासमोर, घोरपडी, पुणे येथे तुम्हाला पदभरती ही असणार आहे. सरळ सेवेने भरावयाचे पदांची ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या जाहिरातीबद्दल आज सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण सांगणार आहे. व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा. त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर मित्रांनो, रोज सकाळी अकरा वाजता तुमच्यासाठी एका नवीन जॉबची जाहिरात तुमच्यापर्यंत पोहोचवली जाते, त्याचमुळे तुम्ही आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर आता सर्व सविस्तर माहिती आपण बघूया. गट क प्रवर्गाचं हे पद असणार आहे. पदाचं जे नाव असणार आहे ते असणार आहे लिपिक टंकलेखक. या पदासाठी ही भरती असणार आहे. त्याचबरोबर या पदासाठी तुम्हाला पगार जो असणार आहे तो एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे इतकी तुमची सॅलरी असणार आहे. त्याचबरोबर एकूण ज्या जागा असणार आहे ते असणार आहे बहात्तर, सेवन्टी टू जागा एकूण असणार आहे. त्याचबरोबर कॅटेगरी वाईज पदांचे विश्लेषणसुद्धा इथे प्रोव्हाइड केलेले आहे, ते तुम्ही सविस्तर या पी डी एफमध्ये बघू शकता. त्याचबरोबर यासाठी पात्रता काय लागणार आहे ते आता सविस्तर समजून घेऊया. इथे बघा, पात्रतेबद्दल माहिती दिली आहे. पद असणार आहे लिपिक टंकलेखन, गट कचं पद असणार आहे. पहिली जी अट असणार आहे वयोमर्यादा, जास्तीत जास्त पंचेचाळीस वर्षापेक्षा जास्त वयोमर्यादा नसावी. त्याचबरोबर सशस्त्र दलामध्ये ज्यांनी पंधरा वर्षाहून कमी नाही इतकी सेवा बजावली असेल ते सर्वजण पात्र असणार आहेत. म्हणजेच मित्रांनो, डायरेक्ट ही जी सेवा असणार आहे, सरळ सेवा ही जी काही भरती असणार आहे ती आपले माजी जे काही सैनिक असणार आहे त्यांच्यासाठी ही भरती असणार आहे. तर तुमच्या फॅमिलीमध्ये कोणी आर्मीमधून असेल, रिटायर आर्मी असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. त्याचबरोबर याबरोबर पात्रता लागणार आहे माध्यमिक शालांत परीक्षा प्रमाणपत्र, म्हणजे दहावी तुमची उत्तीर्ण झालेली असावी. त्याचबरोबर मराठी टंकलेखनाचा तीस शब्द प्रति मिनिट इतका तुमचा टायपिंग स्पीडचा सर्टिफिकेट तुमच्याकडे असणे गरजेचं असणार आहे. हे सर्व तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही यासाठी नक्कीच अर्ज करू शकता. त्याचबरोबर याची ऑनलाईन जी काही पद्धत असणार आहे अर्ज करण्याची ती इथे बघा, पहिल्यांदा तुम्हाला त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जे काही डॉक्युमेंट आहेत ते अपलोड करायचे आहेत आणि ऑनलाईन पद्धतीने फी भरायची आहे. त्यानंतर तुमचा फॉर्म सक्सेसफुली सबमिट केला जाणार आहे. त्याचबरोबर डॉक्युमेंटबद्दल सर्व सविस्तर माहिती त्यांनी इथे प्रोव्हाइड केली आहे. ही जी पी डी एफ असणार मित्रांनो ती आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल करून देतो. टेलिग्राम चॅनलवरतून जाऊन ही पी डी एफ डाउनलोड करा, पी डी एफ एकदा सविस्तर वाचा. जर तुम्ही यासाठी पात्र होत असाल तर नक्कीच अर्ज करायला पाहिजे. यासाठी सर्वसाधारण सूचना बघा, ही जी असणार आहे ही ऑफिशियल वेबसाईट असणार आहे. याच वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. ही वेबसाईट आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करून देतो, तिथे जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने यासाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर अर्जाची तारीख काय राहणार आहे, चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून अर्जालाही सुरुवात झालेली आहे आणि शेवटची जी अर्जाची तारीख असणार आहे ती असणार आहे पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. या तारखेच्या तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. अर्जाची जी काही फी असणार आहे ते मित्रांनो हजार रुपये ही अराखीव खुल्या प्रवर्गासाठी असणार आहे. त्याचबरोबर मागासवर्गीय किंवा आर्थिक दुर्बल घटक या प्रवर्गासाठी नऊशे रुपये इतकी तुमची फी राहणार आहे. त्याचबरोबर यामध्ये तुमचं सिलेक्शन कशा प्रकारे असणार आहे, तुमची निवड यामध्ये कशा प्रकारे असणार आहे ते आता आपण बघूया. यामध्ये तुमची एक परीक्षा होणार आहे टी सी एसद्वारे, कम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे तुमची. यामध्ये तुमची सरळ सेवा भरती असल्यामुळे डायरेक्ट एक एक्झाम होणार आहे, त्यानंतर डायरेक्ट यामध्ये तुमचं सिलेक्शन असणार आहे. यामध्ये तुम्हाला टोटल शंभर प्रश्न विचारले जाणार आहे, दोनशे मार्कांची ही एक्झाम असणार आहे आणि या एक्झामसाठी पात्र होण्यासाठी कमीत कमी पंचेचाळीस टक्के प्राप्त करणे तुम्हाला गुण यासाठी बंधनकारक राहणार आहे. त्याबाबत सुद्धा सविस्तर माहिती त्यांनी या पी डी एफमध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. आणि हा मित्रांनो, ही जी भरती असणार आहे ही फक्त माजी सैनिक उमेदवारांकरिताच असणार आहे. त्यामुळे तुमच्या फॅमिलीमध्ये जर कोणी असेल माजी सैनिक तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर अशा प्रकारे ही जाहिरात आज आपण डिटेलमध्ये बघितली आहे. या जाहिरातीबद्दल तुम्हाला कसल्याही प्रकारचा डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा आणि त्याचबरोबर आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.